जय महाराष्ट्र. नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष राणे जुचंद्र. आज आपण आहे 7squre येथे. तुम्ही रस्त्याची हालत पाहू शकता. पहा, असे रस्ते दिलेत बघा. तर आपल्यासोबत आहेत विद्या पवार.
मी विद्या संदीप पवार, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शाखा संघटक, परेरा नगर 105 वॉर्ड क्रमांक. आम्ही इथे 8 वर्षापासून राहतोय. 8 वर्षापासून आमच्या रस्त्याची हालत असंच आहे. एक महिन्या अगोदर स्नेहा मॅडमला सुद्धा आम्ही सोसायटीतर्फे एक लेटर दिला होता, पण तो लेटर पोचला गेला नव्हता. म्हणून मी स्वतः 9 तारखेला, 9 जूनला मी स्वतः हे पत्र दिलं होतं पक्षातर्फे. आणि हा पक्ष पत्र देऊन त्यांना सांगितलं होतं की आमच्या ह्या रोडचा परिस्थिती अशी आहे की रोडमध्ये गाड्या काय माणसं पण चालू शकत नाही. मॅडमनी सांगितलं होतं करून देणार, पक्ष VVMC ऑफिसमध्ये सांगितलं होतं आणि त्यांनी तिथे लिहून पण दिलेलं आहे की विवेक चौधरी सरांना की बाबा तुम्ही यावरती लक्ष द्या. आता एक महिना उलटून गेलेला आहे आणि इथे काहीच काम झालेलं नाही आहे. अशा रस्त्यावरती कसं काय जाणार? मी तुम्हाला हे निवेदन करते की लवकरात लवकर हा रोडचा काम करा, नाहीतर आम्ही पक्षातर्फे इथे ठिय्या आंदोलन करणार.
बघा शाळकरी मुलं चालतात आहे बघा.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र. मी मीता राठोड. मी ह्या परिसरामध्ये म्हणजे मला झाले खूप वर्ष, पण मला इथे आता राहायची इच्छा पण कधी होत नाही. तर तुम्ही रोड चांगले बनवा आणि आमच्या मुलांच्या शाळेतल्या बस वगैरे येतात, पण त्यांना पण आम्हाला त्रास होतो. त्याच्यामुळे तुम्ही लवकरात लवकर आमच्या रोडबद्दल काहीतरी करा. नमस्कार.
पाहू शकता रोडची हालत तिकडे. आणि सर्वांना माझ्या व्हिडिओला एडिटिंग होत नाही, जे आहे ते दाखवतो आपण, पण कधी खोटेपणा नसतो आपल्या व्हिडिओमध्ये. पाहू शकता रस्त्याची हालत बघा काय आहे. हा एवढा पॉश एरिया आहे 7squareचा. तिथे शाळा पण आहे 7squareची. पाहू शकता एरिया पाहू शकता. आणि ते रस्त्यांचं काय नाही, इथे नवीन नवीन बिल्डिंगही बनतात आहेत, पण बघा, पण रस्ते नाही आहेत, रस्ते नाही आहेत बघा, रस्तेच नाही आहेत.
बिल्डिंग बनताय, बिल्डिंगच बनवायला त्यांना परमिशन दिलेली आहे आणि रोडच नाही इथे. आणि आम्ही 8 वर्षापासून, सलग 8 वर्षापासून इथे प्रॉपर्टी टॅक्स सुद्धा भरतोय, पण तरी अजून हा रोडचा पत्ता नाही आहे. सगळे बोलतात करणार करणार करणार, पण कधी करणार? रोड चालण्याच्या परिस्थितीमध्ये नाहीये. बघा हा रोड कसा आहे, माणूस चालूच शकत नाही या रोडवरून.
बघा ती लहान मुलगी चालली आहे बघा, ती बघा आता कशी वाट काढत जाईल बघा.
झालं.
ट्रक वगैरे अडकतात आमच्या इथे. ट्रक खड्ड्यामध्ये घुसतात. ट्रक काढायला लोक धक्के मारतात, किती काय काय करतात, तेव्हा त्या गाड्या
हां.
हा रस्ता शॉर्टकट म्हणून मानला जातो.
बाहेर निघतात.
टिवरी रोड पासून डायरेक्टली महालक्ष्मीपर्यंत जातो शॉर्टकट. लोक तिथून न जाता, मेन बापाण्यावरून न जाता, मधलं इथून बामन धाबाकडून न जाता ह्या रस्ता पकडून जातात.
मधनं जातात, मधला रस्ता.
म्हणजे एवढा शॉर्टकट रोड आहे. इथे ट्रक, टेम्पो, एवढ्या मोठ्या मोठ्या गाड्या येतात.
फक्त शाळेच्या बसेस वगैरे सगळे इकडनं येतात.
हा बसेस,
एकूण एक बस इकडनं जाते आणि इकडनंच येते.
लवकरात लवकर करावे, नाहीतर आमची निवेदन आहे की नाही झालं की आम्ही
आम्ही रस्त्यावर येऊ, आंदोलन करू आम्ही.
करू आम्ही आंदोलन. जय हिंद,
जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र,
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. आणि ताबडतोब हा रस्ता झाला पाहिजे. जय महाराष्ट्र. पाहू शकता या बिल्डिंगला परमिशन देतात आहेत, पण रस्ते नाही आहे ना, रस्ते बनवायला होत नाही. जय महाराष्ट्र.